तर तुमची ही वास्तुशास्त्राची जर्नी कशी सुरू झाली?
वास्तुशास्त्राची जर्नी सुरू होण्याच्या मागे माझं मुख्य कारण म्हणजे माझे टॅरो कार्ड्स.
ओके.
हे जे माझे कार्ड्स आहेत, खरं म्हटलं तर मी प्राध्यापिका, सोमय्या कॉलेजमध्ये मी प्राध्यापिका.
ओके.
अ, भरपूर वेळ, कारण अर्धा वेळ काम असल्यामुळे आणि आवड. माझं डेट ऑफ बर्थ बघितलं तर त्याच्यामध्ये ऑकल्टचं एक अट्रॅक्शन किंवा माझं कुंडली बघितलं तर नेपच्यून ग्रह माझ्या प्रथम ग्रहात. ह्या वेळेला असे विशिष्ट ज्यावेळेला ग्रह योजना असते, तर व्यक्ती वेगवेगळ्या गूढविद्यांकडे आकर्षित होत असतो. हे टॅरो कार्ड्स मी ज्यावेळेला शिकले तर मी वास्तूमध्ये प्रॉब्लेम कोणाच्या असतील का हे मी टॅरोने बघायचे आणि माझ्या असं लक्षात यायला लागलं की मला अग्नी दिसतोय, मला वायू दिसतोय, मला Panchmahabhuta जी ह्या टॅरोमध्ये तीच मला दिसायला लागली. मग मी म्हटलं, जर कार्ड एवढं सांगतात आणि त्याचे प्रॉब्लेम एवढे सांगतात, तर मग का आपण वास्तू शिकू नये? आणि अशा प्रकारे मी वास्तुशास्त्राकडे अट्रॅक्ट झाले आणि माझी जर्नी चालू झाली.
ओके. मग याचं तुम्ही ट्रेनिंग वगैरे घेतलंय की?
हो, हो. नक्कीच, नक्कीच. अ, माझ्या अ, म्हणजे मी खरंच अ, डिव्हाइन ग्रॅटिट्यूड म्हणेन, मी आभार मानते त्या विधात्याचे, की त्याने असे अनेक गुरुजन माझ्या आयुष्यात आणले, की ज्यांनी माझी टॅरोची, न्यूमरोलॉजीची आणि वास्तूची जर्नी संपन्न केली. कारण शिकतच असतो आपण, सतत शिकत असतो.
बरं.
तर ह्या कधी-कधी माझ्याकडे अ, साऊथची लोकं मला भेटली, कधी मला नॉर्थची लोकं भेटली, कधी मला महाराष्ट्रातली लोकं भेटली. अशा गुरुजनांनी मला संपन्न केलं आणि वास्तूचं नॉलेज मला देत गेले.
ओके. आता सर्वसामान्य लोकांना हा कॉमन प्रश्न असतो की Vastushastra म्हणजे नेमकं काय? कारण काही लोकांना हे सुद्धा माहिती नाहीये. तर त्याबद्दल तुम्ही कृपया मार्गदर्शन करा.
नक्की, नक्की, नक्की. आपण सामान्यतः एका घरात राहतो आणि ते घर म्हणजे आपल्यासाठी स्वर्ग असतो आणि तो खरंच स्वर्ग बनावा, स्वर्गासारखं सुख आपल्याला त्या घरात मिळावं अशी सगळ्यांची इच्छा असते.
हो. बरोबर.
परंतु आपल्याला अनेक गोष्टी माहीत नसतात, की ह्या हे जे घर आपलं असतं, हे पंचमहाभूतांनी बनलेलं असतं. इथे पंचतत्व असतात, इथे वेगवेगळ्या दिशा असतात आणि ह्या दिशा आपल्या जीवनावरती काम करत असतात. जर ह्या दिशांचा समतोल झाला, इथे जर एनर्जी नीट आपल्या घरामध्ये त्याचा प्रवाह वाहिला, त्याच्यात प्राणशक्ती आली, तर आपण सर्व आपली जी काही डेव्हलपमेंट आहे, ग्रोथ आहे, सक्सेस आहे, आरामात मिळवू शकतो. म्हणून वास्तू आणि वास्तूचं शास्त्र हे जीवन संपन्न करण्यासाठी अत्यंत जरुरी शास्त्र आहे.
ओके. तुम्हाला काय वाटतं की सर्वसामान्य लोकं कोणत्या चुका करतायत?